करतो. एक तरी जण आपल्या व्हिडिओला लाईव्ह आला पाहिजे. खोललेलं आहे आणि याच्यावर म्हटलं बरं लाईव्ह येतील, कारण ही डिलीट झालेलं चॅनल होतं. मी इकडं रानात आलो आहे. मी भरपूर चॅनल खोलतो आहे, काय करतो आहे, काय पण करतो आहे. याचं काय आता इकडं बघा, आम्ही चाललो आहे. आता ही गाय आहे, इकडे पाणी पाजायला जायचं आहे. एक तरी माणूस लाईव्ह यायला पाहिजे, म्हणजे सबस्क्रायबर. बऱ्याच दिवसांनी आठवण झाल्यानंतर मग तुम्हाला तर माहिती आहे कसं असतं, की नाही. तर काय चाललं आहे काय नाही, याच याच्यावरतीच व्हिडिओ भरपूर वेळा टाकतो आता मी, कारण दुसऱ्या चॅनलवर तर काय हे होत नाही. तर काय चाललं आहे आता काय नाही. हे बघा, मी लय व्हिडिओ पाहतोय, मला पण व्हिडिओ चांगले चांगले बनवा वाटतात, पण कसे बनवा म्हणजे हा प्रश्न तिथं उरतो का नाही. तर मी एक स्टँड मागवलेलं आहे, आता दहा तारखे चोवीस तारखेला येणार आहे ती स्टँड. कोणीतरी या राव लाईव्ह. दुसऱ्या चॅनलला लाईव्ह स्ट्रीम काहीतरी झालेलं आहे तिथलं, नाही तर त्याच्यावर भरपूर जण आले असते लाईव्ह. दोन मिनिटात बघू एखादा आला तर. कोणी लाईव्हला एक येत नाहीत, काय मिळेल काय माहिती.